कोरोनाच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीतून एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. डोंबिवलीमधील नववर्ष स्वागत यात्रा कोरोनामुळे रद्द करण्यात आलेली आहे. एकवीस वर्षांनंतर स्वागत यात्रेला ब्रेक लागतो आहे. ठाणे जिल्ह्यातील सगळ्या नववर्ष स्वागत यात्रा रद्द केल्या गेलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वागत यात्रा संयोजकांची बैठक बोलावलेली होती. बैठकीत हा निर्णय झालाय. श्री गणेश मंदिर संस्थानचे अध्यक्ष राहुल दामले यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. डोंबिवलीला नववर्ष स्वागत यात्रेची खूप मोठी परंपरा आहे, पण फक्त डोंबिवलीच नव्हे तर ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या स्वागत यात्रा रद्द करण्यात आलेल्या आहेत. अधिक जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे यांच्याकडून. प्रदीप, डोंबिवलीमधलीच फक्त नव्हे तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात त्या स्वागत यात्रा गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या निघतात आणि अख्खा महाराष्ट्र ज्याची वाट बघत असतो, ज्या दिवसाची वाट बघत असतो, त्या रद्द करण्यात आल्या आहेत कोरोनामुळे. काय अधिक माहिती?
सुवर्ण, अगदी बरोबर आहे. कोरोनाचा सावट आहे अशी बातमी आपण सकाळीच दिली होती. त्याचप्रमाणे चार वाजता जिल्हाधिकारी यांच्याकडे सर्व स्वागत यात्रांचे जे अध्यक्ष आहेत त्यांची एक बैठक झाली. या बैठकीत जो निर्णय झाला त्यावर असं सांगण्यात आलं आहे की ज्या ठाणे जिल्ह्यातल्या सर्व मोठ्या स्वागत यात्रा आहेत, म्हणजे सर्वात पहिले म्हणजे जी बावीस एकवीस वर्षापूर्वी झालेली डोंबिवलीची असेल सर्वात पहिली, नंतर कल्याण, कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, ठाणा आणि आजूबाजूला जो ग्रामीण परिसर इकडे जेवढ्या स्वागत यात्रा होतात या पूर्णपणे रद्द करण्यात आल्या आहे. विशेष म्हणजे डोंबिवलीपासून ही सुरू स्वागत यात्रेची सुरुवात झाली आणि अख्ख्या राज्यात ही स्वागत यात्रा केली जाते. त्यामुळे जवळपास एकवीस वर्षानंतर स्वागत यात्रेला ब्रेक लागल्याचे दिसून येत आहे आणि याबाबतची माहिती जी आहे ही गणेश मंदिर संस्थानचे अध्यक्ष राहुल दामले यांनी आपल्याला दिलेली आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद प्रदीप ही माहिती दिल्याबद्दल. नववर्ष स्वागत यात्रा ही मराठी माणसासाठी अत्यंत महत्त्वाची. डोंबिवलीमध्ये तर एकवीस वर्ष झाली, म्हणजे स्वागत यात्रेची मुहूर्तमेढ ही डोंबिवलीमध्ये रोवली गेलेली आहे. खरं तर सगळे डोंबिवलीकर आवर्जून या शोभायात्रेमध्ये सहभागी होत असतात. रथयात्रा सुद्धा यावेळेला निघते. वेगवेगळे संकल्प घेऊन रथांच्या माध्यमातून मेसेजेस नववर्ष स्वागत यात्रेमध्ये दिले जातात. पण यावेळेला कोरोनाचं महाराष्ट्रामध्ये सावट आहे आणि त्यामुळे त्या पार्श्वभूमीवर गर्दी जमा होऊ नये आणि कुठलीही हा महारो म्हणजे रोगराई किंवा आपण म्हणूया हे हा कोरोना त्या माध्यमातून पसरू नये म्हणून खबरदारीचा उपाय म्हणून फक्त डोंबिवलीतली नव्हे तर नववर्ष स्वागत यात्रा पूर्ण ठाणे जिल्ह्यामधल्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. डोंबिवली पाठोपाठ ठाण्यामध्ये सुद्धा नववर्ष स्वागत यात्रा सुरू झाली. पार्ल्यामध्ये नववर्ष स्वागत यात्रा होते, लालबाग परळमध्ये नववर्ष स्वागत यात्रा होते. मुंबई आणि मुंबईच्या आसपासच्या सगळ्या मोठ्या स्वागत यात्रा म्हणून या चार किंवा पाच शहरांकडे बघितलं जातं, तिथल्या स्वागत यात्रांकडे बघितलं जातं. पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर या स्वागत यात्रेला ब्रेक लागलेला आहे. डोंबिवलीमध्ये एकवीस वर्षांची स्वागत यात्रेची परंपरा आहे. श्री गणेश मंदिर संस्थानच्या माध्यमातून ही स्वागत यात्रा आयोजित केली जाते. दरवर्षी मान्यवर या स्वागत यात्रेला येत असतात, पण यावेळेला मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सगळ्या शहरांच्या संयोजकांनी हा एकत्रित निर्णय घेतलाय, तो स्वागतार्ह आहे.